नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघू शकता मित्रांनो, आत्ता जे आहे ते मी सकाळच्या सहा वाजल्या आणि तळावरती आलो आहे. आलो म्हणजे मित्रांनो, मी रात्री तळावरती झोपायला होतो आणि अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, इकडं तळ आहे. तर मित्रांनो, आज सुट्टी सुट्टी म्हणजे आज घरी काम आहे, त्यामुळे आज घरी थांबणार आहे, त्यामुळे रात्री तळावरती झोपायला आलतो. तर आज थोडं शेतामध्ये जायचं आहे आपल्याला, भिजवा भिजवायचं काम आहे आपल्याला. तर मित्रांनो, आणि मित्रांनो जे आपल्या डिझाईन्स आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे यूट्यूबवर. कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा. आपल्या सर्व जे टॉप डिझाईन आहेत त्या सर्व तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळे कोणीही आपला चॅनल अनसबस्क्राईब करू नका. तर मित्रांनो, आपल्या चॅनलची जी ग्रोथ आहे ती कमी होत चाललेली आहे मित्रांनो, त्यामुळे चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करत चला, व्हिडिओ बघत चला. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. आपला दुसरा ब्लॉग आज ब्लॉग येईल.